बांधकाम व्यावसायिकाच्या 7 वर्षाच्या मुलाचं 2 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार डोंबिवलीमध्ये घडला होता. मात्र मानपाडा पोलिसांनी मोठ्या शिताफीने अवघ्या 3.5 तासात 4 आरोपींसह अल्पवयीन मुलाची सुखरूप सुटका केली आहे. पकडलेल्या आरोपींमध्ये 2 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. मुलाला शाळेत सोडणाऱ्या रिक्षा चालकानेच हे अपहरण केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी रिक्षाचालक वीरेन पाटील आणि त्याच्या साथीदारासह 2 अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलंय. मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत शुक्रवारी 28 मार्च 2025 रोजी फिर्यादी कोमल महेश भोईर यांनी त्यांच्या 7 वर्षाच्या मुलाचं सकाळी 7:30 ते 9 दरम्यान अपहरण केल्याची तक्रार दाखल केली. मुलगा रिक्षा क्रमांक MH 07 DQ 9888 मधून शाळेला जात होता. मुलाचं अपहरण झाल्यानंतर महेश भोईर यांना आरोपींनी फोन करून खंडणी मागितली. तसंच पैसे न दिल्यास आणि पोलिसांना कळवल्यास मुलाला जीवे मारण्याची धमकीही दिली. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून लागलीच मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी अपहरण आणि खंडणीचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तात्काळ सूत्र फिरवली आणि 5 वेगवेगळी तपास पथकं तयार करून अपहरण झालेल्या मुलाचा शोध घ्यायला सुरुवात केली. मुलाला शाळेत घेऊन जाणारा रिक्षाचालक वीरेन पाटील याच्यावर पोलिसांना संशय आला. त्या अनुषंगाने पोलिसांनी तांत्रिक तपास करून त्याच्या लोकेशनची माहिती मिळवली. यानंतर पोलिसांनी वीरेन पाटील आणि रिक्षाचा माग काढून अवघ्या 3.5 तासात अपहरण झालेल्या मुलाची शहापूर येथून सुखरूप सुटका केली आणि मुलाला आई-वडिलांच्या ताब्यात दिलं.